हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे पावणे नऊ झालेत बघा आणि मी झाली आहे रेडी. आणि आज आहे अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर अक्षय तृतीयेनिमित्त जे आहे तर मम्मीकडे आज आम्हाला जे आहे तर जेवण आहे, तर त्यासाठी जे आहे तर आता रेडी झालेलो आहे सगळे. अजून विधीचे पप्पा रेडी व्हायचे बाकी आहेत, बाकी आम्ही तिघे रेडी झालो आहे. तर ते रेडी झाले की त्याच्यानंतर आम्हाला जायचे आहे आईकडे. तर आजचा व्लॉग हा खूप छान असणार आहे आणि अक्षय तृतीयेला आई काय काय करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. आणि मागचे जर का देवदर्शनाचे व्लॉग बघितले नसेल तर ते जाऊन पण नक्की चेक करा. तर चला आता तिकडे गेले की मग पुढचा व्लॉग करते. चल चला. काय करते आई?
अरे बापरे, चष्मा का कोणाचा आहे?
कुठं आला विधू? अरे गॉगल ठेवला होता आईला लाव दाखवायला आणि तू काढून टाकला. अ विधू, आईचं तर इथं पुरण बी झालं वाटतं लई. हा पुरण बी शिजवलं, हा हा रशी बी झाली. इकडं काय? इकडं दूध, इकडं भज्याची तयारी आणि इकडं आमरस. विधीतला आज आमरस खायचा ना?
पाणी प्यायचं.
हा विधू, आमरस खायचा आज? हम्म. तर आजचा जो दिवस असतो ना अक्षय तृतीया, तर तो असतो पितरांचा दिवस. जसेच वर्षातून दोनदा जे आहे तर आपण आपल्या पितरांना जे आहे तर ते जेवू घालत असतो, तर त्यापैकीच एक आहे अक्षय तृतीया. आणि त्यानंतर असतं दुसरे जेव्हा पितराचा महिना येतो, पितरपाठ आपण त्याला म्हणतो. तर इथे माझे आजोबा आजी जे आहेत तर दोघं पण वारलेले आहे, म्हणजे पप्पांचे वडील आणि आई. तर त्यांचं दोघं पण जे आहे तर ते वारलेले आहेत. तर त्यांचं जे आहे तर सोबत अक्षय तृतीयेला जे आहे तर जेवण त्यांना ताट त्यांच्यासाठी केलं जातं. तर पप्पांनी सुंदर अशा ज्या माळा आहे ना तर त्यांच्या फोटोला लावण्यासाठी आणलेल्या होत्या. आणि आजच्या दिवशी जे आहे तर पितरांना कधीही पांढरे फुल वाहायचे असतात. पांढरे फुल वाहणं हे कधीही चांगलं असतं पितरांसाठी. तर त्यासाठी जे आहे तर थोडेसे पांढऱ्या फुलांचा हार देखील त्याच्यामध्ये पप्पांनी आणला आहे. कारण आजच्या दिवशी जे आहे तर पांढरे फुलांचं म्हणजे इतकंही झालेलं होतं की कुठेच मिळतच नव्हते. तर त्यासाठी पप्पांनी अशा हार तयार करून आणले, त्यात थोडे थोडे फुलं जे आहे तर ते देखील टाकून आणलेले होते. आणि पितरांवर जे आहे तर आपल्याकडनं काही पहिल्या चुका वगैरे झालेल्या असतील, त्यांचा काही मान सन्मान वगैरे आहे जर तो काही बाकी असेल तर.
तो आपल्याकडनं म्हणजे आता या दिवशी जे आहे तर काही चूक झालेली असेल तर ती आपण व्यवस्थित सुधारून घ्यायची असते. या दिवशी जे आहे तर आंबे आलेले असतात, तर पहिल्यांदा जो आहे तर आमरसाचा स्वयंपाक पुरणाचा केला जातो. म्हणजे पुरणपोळी, भजे, त्यानंतर जे आहे तर रशी, कुरडया, पापड, तर हे सगळे जे आहे तर त्याचा स्वयंपाक केला जातो आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. आणि त्याचप्रमाणे जे आहे तर मी इथे गंधगोळी जे म्हणतात ना, तर ती जी आहे तर पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. कारण की गंधगोळी जी आहे तर पाण्यात मिक्स करून जे आहे तर या दिवशी कर जे असतो ना, कर म्हणतो आपण, छोटंसं एक माठाचाच प्रकार असतो बघा. मी हे जे कर दिसतंय तुम्हाला छोटंसं, त्यावर टिपके वगैरे जे आहे तर ते काढून घेत आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जे आहे तर त्यावर आपल्याला खरबूज ठेवायचं आहे आणि खाली जे आहे तर गव्हाची जी राशी असते, रास मांडायची असते आपल्याला. तर अशा पद्धतीने जे आहे तर या दिवशी पूजा केली जाते. तर प्रत्येक भागामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात, पण आमच्या इकडे मराठवाड्यामध्ये अशा पद्धतीने जे आहे तर प पितरांना जे आहे तर त्यांचा मान सन्मान दिला जातो आणि ह्या पद्धतीने पूजा वगैरे जे आहे तर ते केली जाते. तर याला कर असे म्हणतात. तर ते कर आणतो आम्ही आणि त्यावर जे आहे तर मग खरबूज जे आहे तर ते अख्खं खरबूज ठेवत असतो आणि नैवेद्याचे जे ताट आहे तर ते मांडून ठेवतो. तर हे यासाठी आपण करायला पाहिजे जेणेकरून आपल्याकडनं काही चुकी झाली असेल तर पित्र त्या सगळ्या चुकी विसरून जातील आणि आपल्याला चांगले त्यांचे आशीर्वाद लाभतील. तर त्यासाठी या सगळ्या पूजा विधी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात. तर वर्षातून दोनदा तरी आपण हे सगळ्या विधी केल्याच गेल्या पाहिजे. तर मी इथे जे आहे तर सगळं काही पूजेची तयारी वगैरे आहे तर ती करून घेतली आणि त्यानंतर आता पूजा मांडणी जी आहे तर ती करून घेत आहे.
रशी टाकती का? मला आठवण कुठे राहिलं नाही. भजी ठेवले गरम आहे, तुला नको.
कुरड्या पापड ठेवला, पोळी ठेवली, भात ठेवला, रशी ठेवली, रस ठेवला.
भजी ठेवले, झालं ना?
ते पण काय?
पप्पा ताट केलं, चला. विदू विदूच्या बी काय करा, विदूला बी करा.
विराटला.
तीन पडत पाय.
ते कसं पाहू राहिलं?
करा सुरू. पाणी वाळून घ्या पहिले. हा घेऊ दे घेऊ दे घेऊ दे पप्पा घेऊ दे. खाली नको टाकू फक्त.
हा.
त्याला बी रस द्या बरं का थोडा.
लाईट एवढं काय तुझे मागं ठेवलं.
बळजबरी घाला तोंडात. खाऊन घे, खाऊन घे. रश फुल रश रश. हा बळजबरी द्या, बळजबरी तेव्हा खाईल तो. त्याला चव नाही मिळतात. कसा झाला रस? पावर गोड झाला नाही ना? तर वाजले तर दुपारचे दोन आणि सगळ्यांचं चालू आहे बघा इकडं आराम. दीदी झोपलाय, पप्पाचा पण आराम चालू आहे, मम्मी मोबाईल बघतीये. जेवण वगैरे जे आहे तर आत्ताच झाले, भांडे वगैरे सगळं काही आवरले. आणि आता उन्हाळा म्हटलं की सगळ्यांना झोप येते. तर आता आम्ही पण आता मस्तपैकी आमरस वगैरे खाल्लाय, पूर्वीचा स्वयंपाक. मला पण आळस येते. तर थोडा वेळ जे आहे तर आता आराम वगैरे करतो आणि त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तुम्ही. तर चला संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि सगळ्यांचा आराम वगैरे झालेला आहे. आणि एक जण इथं माझ्या मांडीवर बसलं आहे तर दुसरं तिकडं रुसून बसलेलं आहे. काय झालं विधी? काय झालं? दादा झोपला म्हणून का? <laughs> दादा झोपला म्हणून. विराज आहे ना माझ्या मांडीवर झोपला ना, त्याच्यामुळे आहे ना त्याला इतका राग आला ना, त्यांनी बघा पेपर वगैरे कसं फाडून फेकलं ते तिथं. काय झालं? दादा माझ्या मांडीवर झोपला म्हणून राग आला का तुला? हा नाही, मारायचं नाही त्याला, त्याला मारायचं नाही. नाही मम्मी, मम्मी मम्मी मारायला आला मम्मी. नको, दादा आहे ना, दादा आहे ना, दादा आहे, दादा आहे विदू. अरे बापरे, मम्मी तिच्या डोळ्यात बोट घाललं. झाडू द्यायला. कुठे चालला? पकडा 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 पकडा. काय लागतं तुला? झाडू का?
तर आम्ही चहा वगैरे घेऊन आता मस्त बसलेलो आहे. पप्पा गेले किराणा आणायला. काय झालं? मम्मी भांडणं करताय दोघ. ते दोघांचे चालू आहे मस्त गॅलरीमध्ये भांडणं वगैरे करत असतील दोघं जण. आणि पावसाचं वातावरण असताना सुद्धा पाऊस पडून गेलेला आहे. पंधरा वीस मिनिटं जोराचा पाऊस आला आणि आता वातावरण पण बघू शकतो, सगळं ढगाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे बाहेर. किती वेळाचं मस्तपैकी थंडी हवा घेत गॅलरीत बसलेलो होतो आणि आताच घरामध्ये आले. तर अजून फ्रेश पण व्हायचे, केस विंचरायचे, अजून काहीच नाही केलं. मी आल्यावर इकडं I गाऊन घालून घेतलेलं होतं, चेंज करून घेतलेलं होतं. तर चला आता फ्रेश वगैरे होते, त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू. चला तर मग रात्रीचे अकरा वाजलेत आणि आता जे आहे तर फिरून वगैरे बाहेरून आलेली आहे. म्हणजे जेवण झालं, त्यानंतर चक्कर वगैरे मारायला बाहेर गेलेली होती. आणि विदू काय करतोय माझी बाई? विदू विदू आईस्क्रीम खातोय. आता रात्रीचे अकरा वाजले आणि विदू आईस्क्रीम खातोय. बाबांनी आईस्क्रीम आणली. हम्म छान आहे. मला दे, दे मला. आ आ आ आ दे ना. हम्म. चला तर मग आजचा जो ब्लॉग आहे तुम्ही इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे ब्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.